रामकृष्ण हरी. ऊसाच्या मुलांची लग्ने खूप छान आहे, वाचा आणि ऐका. ऊसाला झाली दोन दोन पोरं. मोठा मुलगा गूळ आणि धाकटी मुलगी साखर. साखर दिसायला गोरी गोमटी आणि सुंदर. गूळ मात्र ओबडधोबड आणि काळा कलंदर. साखर तशी स्वभावाला गोड, तिच्यात उणेपणा शोधणं अवघड. गूळ मात्र स्वभावाला चिकट, समोर दिसला की इतरांना वाटे संकट. साखर तशी मनमिळाऊ, जेथे जाई तिथे मिसळून जाई. गूळपण गेला इतरात मिसळायला, पण त्याला ते जमलेच नाही. साखरेला गर्दीत शोधणे असे फार अवघड. गूळ मात्र गर्दीत लगेच दिसे, कारण तो होता ओबडधोबड. साखरेचे रव्यावर प्रेम जडले. बापाने लगेच दोघांचे लग्नच लावून टाकले. तिला झाला एक मुलगा, दिसायला होता तो गोरा गोरा. येतावकाश बारसे झाले, नाव ठेवले शिरा. ऊसाला आता काळजी वाटू लागली गुळाची. त्याच्यासाठी मुलगी कशी आणि कुठे शोधायची? ऊसाला होते माहीत आपल्या मुलाला ना रूप ना रंग. सतत काळजी वाटायची, कसा जाईल काशीला हा संग. बऱ्याच मुली पाहिल्या, कोणी त्याला पसंत करीना. काळजी वाटे उसाला, रात्री झोप येईना. उसाला मित्र एक होता, नाव त्याचे तूप. त्याने प्रयत्न केले खूप अन उसाला आला हुरूप. त्याने मुलगी सुचवली गव्हाची, जी दिसायला होती बेताची. धान्यकुळीत उच्च गव्हाचे घराणे होते उसाच्या तोलामोलाचे. ऊस म्हणे मागणी घालणे मुलीला नाही ठरणार फोलाची. अंगाने ती होती लठ्ठ आणि जाडजूड, रूपाला साजेसे, नाव होते तिचे भरड. गव्हाला मुलीच्या रूपाची होती कल्पना, तो कशाला करतो नसत्या वल्गना. होकार दिला कारण गुण दोघांचे जुळले. लग्न जमले आणि सारे तयारीला लागले. किचन ओटा झाला लग्नासाठी बुक, स्वयंपाकघर पण सजविले खूप. भरडला तूप कढईत घेऊन गेले, तेथेच तिचे खरपूस मेकअप पण केले. भरपूर लाजली भरड अन झाली गुलाबी. गरम पाणी कढईत शिरले अन भरड झाली शराबी. लग्नाची तयारी पाहायला आलेले दूत सुद्धा कढईत शिरले अन हळूच त्याने गुळाला कढईत पाचारिले.
गुळाने केला कढई प्रवेश अन उकळ्या रूपमंगलाष्टकांना आला आवेश. मनाने दगड असलेल्या भावनाशून्य गुळाला भरडीचे रूप पाहून वेळ नाही लागला पगडायला. काजू बदाम किशमिशा पडल्या अक्षदा. कढईचे झाकण लावण्याची भटजीने घेतली दक्षता. काळांतराने मुलगी झाली त्यांना सुंदर गोड अशी. थाटामाटात बारसे झाले, नाव ठेवले लापसी. लापसी हा खिरीचा प्रकार आहे. खूप जणांना माहीत नाही, मला पण आत्ताच समजला. रामकृष्ण हरी.